नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फक्त मसाल्यामध्ये झटपट असे कारल्याची भाजी. तर बघा इकडे आपण ही कारली घेतलेली आहे, तर पाव किलो कारली घेतली, पांढऱ्या कलरची कारली घेतलेली आहेत आपण. तर अशा पद्धतीने आपण ह्याचा मधला जो भाग आहे बियांचा तो काढून आपण ह्याला असं कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही कारली मी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथं लागणार आहे एक चमचा जिरं, एक चमचा तुम्ही मोहरी टाकू शकता, मी मोहरी इथं घालणार नाहीये. त्यानंतर इथं अर्धा चमचा हळद, एक चमचा इथं काळा मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा इथं आपण गरम मसाला घेतलाय. चवीनुसार मीठ लागेल आपल्याला. दोन कांदे चिरून घेतलेत आपण बारीक. त्यानंतर इथं बघा चिंच घेतली थोडी आपण, गूळ लागणार आहे आपल्याला चवीनुसार, इथं कोथिंबीर लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतो. सगळ्यात आधी आपण इकडे आता बघा पाणी ठेवले कढईमध्ये, त्याच्यावर एक रिंग ठेवून ही जाळी ठेवलेली आपण. कारली आपण घेतली, एका ताटामध्ये ही कारली घेऊया. तर इथं आपण पाणी तापतोय तोपर्यंत कारली ती एका ताटात काढून घेतलेली. कारली आपण चिरून स्वच्छ धुवून घेतली, त्याला थोडंसं आपण इथं आता मीठ लावून घेऊया. सगळ्या कारल्यांना व्यवस्थित असं मीठ लावून घ्यायचं आपल्याला. तसंही हे कारलं खूप कमी कडू असतं. तर छान असं आपण इथं मीठ लावून घेतलंय. पाणी ठेवलेलं आहे आपण हे. आता ह्या पाण्यावर आपल्याला ही कारली तिची वाफेवर जराशी फक्त अशी थोडी नॉर्मल अशी मऊसूत करून घ्यायची. मी इथं एका चाळणीत ठेवलेली आहे, झाकण टाकून घेऊया एक पाच सहा मिनिटं. तर इथं बघू शकता एक जवळजवळ आपले दहा मिनिटं झालेत. आपण झाकण काढून बघूया. तर आपलं कारलं आहे बऱ्यापैकी बघा मस्त वाफळले, थोडंफार शिजलंय पण, तर थोडंफार इथं शिजलंय पण बघा. तर अशा पद्धतीने कारली आपण इथं वाफवून घेतलेली आहेत. कारली आपली चांगली वाफवून झालेली आहे. आपण एका ताटात काढून घेऊया. तर कारली इकडे आपली थंड होत आहेत तोपर्यंत आपण इकडे फोडणी टाकून घेऊया. ह्यात तेल टाकून घेऊया. ह्यात टाकूया आपण जिरं. त्यानंतर आपल्याला इथे हिंग पावडर लागणार आहे, मी विसरले होते, हिंग पावडर टाकून घेतली. मोहरी तुम्ही एक चमचा टाकू शकता, मी टाकलेली नाहीये इथं. त्यानंतर इथं आपण एक कांदे आपण बारीक कट करून घेतलेले आहेत, बारीक एकदम असे.
तर इथं बघू शकता कारली आपली थोडीफार इथं गार झालेली आहे. आता आता ह्यातलं आपण कडू पाणी इथे असं पिळून काढूया. हे बघा, तर अशा पद्धतीने आपण ह्यातलं कडू पाणी इथे आता पिळून काढूया. अगदी सहजरित्या बघा हिला वाफेवर थोडंसं आपण वाफ दिल्यामुळं छान असं ह्यातलं कडू पाणी इथे निघून जाते. अजिबात आपण इथं पाण्याचा वापर केलेलाच नाहीये. न पाणी टाकताच कारली आपण इथं वाफेवर शिजून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता कारल्याचं पाणी इथे असं पिळून काढलेलं आहे मी, म्हणजे खूप कमी आपला कडूपणा येणार आहे कारल्याला. तर अशा पद्धतीने ही कारली आपण पिळून घेतलेली आहे. तर इथं आपला कांदा परततोय. मी थोडा आज लसूण सांगायचे विसरले होते, तर लसूण येतो आपण इथं मध्ये टाकून घेऊया. तर एक तीन ते चार पाकळ्या आहेत त्या उभ्या कट करून आपण इथे टाकून घेतलेल्या आहेत आणि त्या पण या कांद्यामध्ये परतून घेऊया. तर कांदा आपला छान लाल परतून झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकू मसाले. तर हळद टाकून घेतली आपण, काळा मसाला टाकलाय, लाल तिखट टाकले आपण इथं. त्यानंतर आपल्याला इथं गरम मसाला लागणार आहे. तर सगळे मसाले टाकून झाले. तर मसाले चांगले आपल्याला इथं परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता छान असे मसाले आपले इथं तेलामध्ये परतलेत. आता आपल्याला इथं कारलं आहे ते टाकून घ्यायचंय. आता कारल्याला आपण पहिलं पण मीठ लावलं होतं, पण पुन्हा एकदा थोडं मीठ टाकून घेऊया आपण, कारण ते मीठ आहे ते आपण पिळून काढलेले आहे. आता ह्यावर टाकूया आपण चिंच. तर चिंच मी इथं अशीच टाकणार आहे अख्खीच, त्यातला फक्त आपण चिंचुके काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण टाकूया गूळ, कोथिंबीर. टाकूया आपण एक दोन ते तीन मिनिटं झाकण. तर इथं दोन मिनिटं झाले, आपण झाकण काढून बघूया.
पुन्हा एकदा ह्याला दोन मिनिटं झाकण टाकूया. तर दोन मिनिटं झालेत, पुन्हा आपण आपली भाजी बघूया आता. मस्त बघा तेल सुटले, छान अशी झटपट आपली कारल्याची भाजी आपण तयार केली. मग शिजली का नाही ती बघूया. तर बघा मस्त शिजली, पटकन असे तुकडे होत आहेत, म्हणजे ही छान अशी शिजलेली आहे. तर ही भाजी तयार झालेली आहे. सुंदर अशी. तर इथं बघू शकता तुम्ही झटपट अशी आपण छान फक्त वाफेवर ही कारल्याची भाजी बनवली, खूप छान झाली. आंबट गोड चवीची आपण ही कारल्याची भाजी आज बनवलेली आहे. अशी भाजी डब्यासाठी तुम्ही बनवू शकता, चवीला एकदम सुंदर लागते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.